कशा पोट्टे हो? मस्त, एक नंबर. एक नंबरच राहिले पाहिजे माणसानं. खा प्यायचं, मस्त राहायचं, जास्त लोकांचं टेन्शन नाही घ्यायचं, आपण आपल्या ह्याच्यात राहायचं. आणि एक गोष्ट माणसानं काहीच नाही बोलायची की आपण माणूस आहो. जात धर्म माणसानंच काढले. सर्वात पहिले आपण माणूस आहो, मग बाकीचं. आणि जातीनं आपलं लय नुकसान केलं आपल्या भारताचं सर्वात जास्त. आणि माणसाच्या मनातनी म्हणजे भारतीय आपले, आपण जे भारतीय आहो ना, त्याच्या मनातनी जात एवढी भिनलेली आहे की ती काहीही झालं तरी निघत नाही. काही झालं तरी कितीही तुम्ही प्रयत्न करा, ते निघतच नाही. आपल्याला वाटते चला विज्ञान आलं, लय गोष्टी समजल्या असन माणसाले, पण शिकले सवरलेले असेच कामं करते, त्याच्या दिमागातून जात नाही. काही झालं तरी त्याच्या दिमागातून ते जाणारच नाही. आणि हे गोष्ट आपल्यालाच हे करावं लागते. सर्वात पहिले आपणच अशा गोष्टी मानून चालायच्या की आपण सर्वप्रथम माणूस आहो, हे भुलायचं नाही काही. आणि समोरच्या पिढीला आपण तेच सांगायचं, हे जातीचा कचरा मागंच ठेवायचा. कारण की जात जर मानली माणसानं तर माणूस असा खंड खंड म्हणजे समाज जे राहते ना ते असं विभागल्या जाते, एकता नाही राहत. आणि याच गोष्टीनं आपल्या भारताला गुलाम केलं लय वर्ष. कारण की कसं आहे, कोणत्या एका आपल्या भारतीयावर आक्रमण झालं भारताच्या प्रदेशातनी तर सगळेजणं त्या आपल्याला काय करावं लागते, ते त्यायचं होय, म्हणजे त्यायचं त्यायचं जे याच गोष्टीनं सर्वात जास्त नुकसान झालं. मग एका प्रदेशावर कब्जा झाला, मग दुसऱ्या, मग तिसऱ्या, मग ते आपल्या घरापर्यंत काही आलं हे माहीतच नाही पडलं आपल्याला. आणि मग सवय पडली गुलामीची. तर अशा गोष्टी मानू नका. आपण जर नवीन पिढीतनी असे विचार टाकले समानतेचे, समतेचे, की आपण माणूस आहो, होमोसेपियन्स आहो, तर समोरच्या पिढीले हे कचरा माहीतच नाही होईन. आणि किती काही जे जात, आता लय जण असे आहे की आम्ही जातपात मानत नाही, आम्ही असं नाही, तेही लोकं जाता मानते दिमागातनी, त्याच्यात तेच राहते. आता एक गोष्ट सांगतो तुम्हाला, आपल्या आता माझ्याच नातेवाईकातला एक असा लय चांगला माणूस लागला, मस्त चांगला प्रोफेसर होता ते, 80-90 हजार रुपये पगार गड्याले. आणि असा आला तर नातेवाईक असे त्याच्याभोवती, वा मोठा माणूस आहे, असा आहे, तसा आहे. आणि लगे बम शहाणपणाच्या गोष्टी त्याच्या, हे असं करायचं, ते तसं करायचं, बाबासाहेब मी वाचलेले आहेत, बुद्ध आणि त्यांचा धम्म मी खूप वेळा वाचलेला आहे, बुद्धाचं तत्त्वज्ञान मला पटतं. लहान लेकराला सांगत जाय, बेटा ते असं नको करू, हे असं बोलायचं, असं शिस्तीनं राहायचं. अशा गोष्टी लोकायला मस्त वाटत जाय, अरे बापरे काय भारी माणूस आहे. त्याच्या घरी सगळेच नोकरीवर, बायको नोकरीवर, हाय नोकरीवर, पोरगं PhD झालेलं, पोरगी MBBS, एक नंबर, सगळं काम बरोबर. हां, मग अशा गोष्टी चालल्या त्याच्या, लहान लेकराला सांगत जाय. आणि मग लोकातनी पॉलिटिक्सच्या गोष्टी, अजून अर्थशास्त्राच्या अशा तशा, आणि जे जे लोकांना समजत नाही तेही सांगत जाय, ते असं आहे तसं आहे, म्हणजे हुशार, मी भलाही हुशार आहो या टाईपचा. आणि मग सगळ्या गोष्टी झाल्या, मग गोष्ट काढली लग्नाची. चार चौघात तेच राहते पोराच्या, कोणी पण आहे का हो आमच्यासाठी पोरगी आहे का हो, म्हणजे त्याने काढली गोष्ट, पोरगी आहे का म्हणे आपल्या पोरासाठी, असं विचारू राहिला. म्हातारे बुढेबाडे याच कामी राहते. तर मग विचारू राहिला त्याले, आपल्यासाठी पोरगी आहे का, पाहा लागन म्हणे. मग हा म्हणे पाहायचा, हां चांगली पाहायचा, आपल्या लाडूनातलीच पाहायचा. काय म्हणतं हागला इथं काय करतं. असे जे माणसं आहे ना, हे दुसऱ्याला सांगते असं नाही करायचं, तसं नाही करायचं. आणि हे माणसं कसे आहे माहीत आहे, हे सांगते आम्ही जाता नाही मानत, बाबासाहेबांना आम्हाला जाता नाही शिकवल्या. आणि हे गडी पोट जाती मानते, लाडून सोमोस बावणे काय माहीत काय आहे तर. अरे बाबासाहेबांना आपल्याला काय शिकवलं आणि तुम्ही काय करू राहिले? बौद्ध धम्मात आहे तरी का, जाता आहे तरी का? एक माणूस म्हणूनच शिकवण दिल्या जाते ना. बुद्ध धम्म संघ, बस विषय खतम. त्याच्यातनी जाता कुठून आल्या? बाबासाहेबांना जाता बनवल्या का भगवान बुद्धानं? कोण बनवल्या? आणि हे लोक असे आहे ना, हे लोक सुधारणारच नाही. जे जाता मानत नाही त्याच्या जाता राहते. आणि हे कचरा तुम्ही समोर नका भरू, त्याच्या समोरच्या पिढीतनी भरूच नका.
त्यानं कसं आहे मग, त्यानं मग तुम्ही समोरच्या पिढीत भरता आणि मग ते तसंच चालू राहते. मग ते आपल्याच जातीतली पा आपल्या आणि का होय काय माहीत, याला सायंटिफिक काहीच पुरावा नाही. आपल्या भारतातच नाही, जगात नाही कुठंही पण. होमोसेपियन्स आहे, त्याच्यापासून ते तयार झालं. एक माणसाची एक जात होमोसेपियन्स एक वेगळे होते आणि त्याच्यातनी होमो इरेक्टस, निएंडरथल्स अशा टाईपच्या याच्यातून आलेले आहे. त्याच्यातून एक माणूस आणि हे एकच प्रजाती समोर चालली आणि त्याच्यातनी आहे ना मग जाता पोट जाता दुसऱ्या देशातनी वेगवेगळं काय काळा गोरा अशा गोष्टीतनी तुम्ही पडू नका. आपण भारतीय आहोत सर्वप्रथम आणि शेवटी भारतीय जाव. नाही तर मग आपण जर म्हटलं की नाही मी जाता मानतो, मी असं करतो तसं करतो, तर मग तुम्ही बाबासाहेबाला मानत नाही. सरळ सरळ माय तेच म्हणणं आहे की तुम्ही बाबासाहेबाला मानत ना, तुम्हाला भगवान बुद्धाचं काही घेणं देणं नाही. तुम्हाला फक्त ते जे कचरा टाकलेला आहे ना तुमच्या डोक्यातनी मागच्या पिढीनं, तेच कचरा तुम्हाला समोर न्यायचा आहे. बाकी बाकी काही घेणं देणं नाही आहे तुम्हाला. आणि अशा अशा लोकांच्या दूर राहा थोडंसं. कोणापाशी पैसा आला तर लय नोकरी आली तर लय बा हे राहते, त्याचा बुद्धीचा आणि शिक्षणाचा काही संबंध नाही राहत. त्यानं जेवढं वाचलं ते फक्त त्याच्या डोक्यात आहे, त्यानं आचरणात काहीच नाही आणलं. मी काही असे बुडेबाडे पाहतो की ते बुडे शिकलेले नाही आहे, चौथी फेल, पाचवी फेल, कोणत्या शाळेत नाही गेलं तसंच, पण ते लोकं जाता मानत नाही. ते लोकं एक माणूस म्हणून आम्ही माणूस आहो बा, बस, याच्या पलीकडे काही नाही. काही काही असे आहे की देवधर्म मानते, देवधर्म मानते, पण समानतेच्या शिकवणीच्या बाहेर जात नाही. बा आमची आस्था आहे, आम्ही मानतो, बस. ते माणूस नीच आहे, ते उच्च आहे, हे आहे, ते काहीच मानत नाही. मग त्या टाईपचं तुम्हाला ज्याले मानायचं आहे, जे धर्म मानायचा आहे, कोणाला काहीही मानायचं असेल तर माना, फक्त आपण एक भारतीय आहो, भारतीयाच्या समोर काहीच नाही आहो. एक जीवनाचा मार्ग राहते प्रत्येकाचा. कोणी हिंदू हिंदू रीतीनुसार चालते, कोणी बौद्ध, कोणी ख्रिश्चन, कोणी जैन, आपापल्या मनानं जे आहे ते. पण एक भारतीय आहे म्हणून तुम्ही काहीच भुलू नका. आपण पहिले भारतीय आहो, शेवटी भारतीय आहे. मधातनी काय टाकायचं ते तुम्हाला पहा आणि आपल्या देशासाठी काहीतरी करा. कारण की आपल्या देशासाठी जर तुम्ही काही केलं नाही तर मग तुमचं जीवन व्यर्थ आहे. पहा मग काय करायचं ते, एवढं सांगायचं होतं आज, बस. चला भेटू नंतर.